नमस्कार, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, बाही कटिंग कशी करायची हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या शिवण क्लासमध्ये बाही कटिंगचा व्हिडिओ मी दाखवला नव्हता, तर मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही बाहीची कटिंग दाखवा. तर त्यामध्ये मी आज तुम्हाला 3 बाहीची कटिंग दाखवणार आहे. म्हणजे 3 प्रकारची बाही कटिंग, फुल बाही, शॉर्ट बाही आणि एकदम शॉर्ट बाही कशी कटिंग करायची, त्याला आर्महोल म्हणजे कॅप हाईट किती घ्यायची, गोलाई किती द्यायची, तर हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. बघा, आता जो ब्लाऊज आहे ब्लाऊजच्या मापानुसार आपण ब्लाऊजची बाही जर पाहिली तर ती पूर्ण बाही घ्यायची आपल्याला किती आहे ते सरळ ब्लाऊजवरती घ्यायची. आता ही सरळ बाही करून घेतलेली आहे, 5.25 इंचाची दिसते बाही. त्यानंतर दंडघेर किती आहे तेही पाहून घ्यायचा, 6 इंचाचा दंडघेर आहे बघा. आता काय करायचं, आता हा ब्लाऊज उलट करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला कॅप हाईट किती द्यायची म्हणजे किती इंच द्यायची हे पाहणार आहोत आपण. तर आता बघा, जो आपला शोल्डरचा भाग असतो तिथून आपली जी शिलाई मार्जिन असते छातीची तिथपर्यंत किती आहे उंची या ब्लाऊजची आपल्याला गोलाई पाहायची आहे. तर आता हे एकदम हाताच्या सहाय्याने टेप ठेवून अशा प्रकारे चेक करायची. बघा, 7.5 इंच दिसते, म्हणजे आपल्या छातीचं माप पण तेवढंच आलं पाहिजे. जेवढा आपण मोंढा म्हणजे बाहीला गोलाई देणार आहोत तेवढंच माप आपलं छातीचं पण येतं. कोणत्याही ब्लाऊजवरती चेक केलं तरी तेवढंच माप येणार. आता काय करायचं, बाहीची पूर्ण उंची घ्यायची प्लस 1 इंच ॲड करायचं त्यामध्ये, म्हणजे 1 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर इथं मी पेपर डबल फोल्ड करून घेतलेला आहे, कारण बाहीचा समोरचा भाग आणि मागचा भाग वेगवेगळा कटिंग असतो. त्यानंतर जो आपण मोंढा म्हणजे गोलाई देणार आहोत ती गोलाई आहे 7.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. आता हे एक बॉक्स बनवून घ्यायचा. लांब बाहीला किती आपल्याला कॅप हाईट द्यायची म्हणजे गोलाई द्यायची बाहीला, आणि शॉर्ट बाहीला किती कॅप हाईट द्यायची हे आज आपण पाहणार आहोत. आता बघा, बंद बाजूला मी पूर्ण उंची घेतली आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला बाहीला गोलाई द्यायची. तर आता इथं 5 ते 6 इंचाची छाती आहे म्हणून मी 3 इंच गोलाई देणार आहे, म्हणजे कॅप हाईट 3 इंचावर देणार आहे. आणि त्यानंतर एक अशी रेषा ओढून दाखवते तुम्हाला बाही कटिंग करण्यासाठी, म्हणजे सोपं जाईल तुम्हाला. आता ही इथं आपल्याला मागची आणि वरची म्हणजे मागची आणि समोरची बाही कटिंग करायची, तर ती मी तुम्हाला अशा रेषेवर ओढून दाखवते की वरच्या साईडला किती घ्यायचं आणि खालच्या साईडला किती घ्यायचे ते. आता इथं जेवढी गोलाई द्यायची तेवढं मी आखून घेतलेलं आहे. बघा, दंडघेर पण आखलेला आहे. तर इथं हलक्या हातानं गोलाई द्यायची.
आता ही मागच्या साईडची बाही आपण आखत आहोत. थोडासा खालच्या साईडला येऊ द्यायचा आकार आणि मग वरती घ्यायचा. आता समोरचा भाग आपल्याला परत आखायचा आहे खालच्या साईडला. तर इथला भाग आपला जो आहे तो पाव इंच म्हणजे 1 इंचापेक्षा कमी घ्यायचा आणि खालचा पण भाग आपला तेवढाच घ्यायचा. तर ही झाली आपली बाहीचा समोरचा भाग आखलेला. पाव पाव इंचाच्या अंतरावरती मी आखून घेतलेला आहे बघा. त्यानंतर दंडघेर आणि जेवढी तुम्ही ब्लाऊजला मार्जिन ठेवता, समजा 1.5 इंच कोणी ठेवतं कोणी 2 इंच, तर तेवढीच आपल्याला हे बाहीला पण आपल्याला मार्जिन ठेवायची आहे. इथं पूर्ण उंची घ्यायची आणि इथं बाहीला गोलाई द्यायची. ते छातीच्या मापानुसार दिली तरी चालते, तर ते देऊन घ्यायचं. आणि खालच्या साईडला येणार दंडघेर. दंडघेर पण बाहीच्या उंचीनुसार कमी जास्त होतो. यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन. ही झाली आपली बाही cutting. आता ही समोरचा भाग बाही सरळ करून घ्यायची आणि नंतर बाहीचा भाग आपला समोरचा कट करून घ्यायचा. आता मी दुसरी बाही cutting करून दाखवते तुम्हाला. तर ही बाही आपण 10 इंचाची घेऊयात, म्हणजे याला आपल्याला गोलाई किती द्यायची ते समजून जाईल. आता इथं दंडघेर पण आपला चेंज होणार आणि बाहीला जी गोलाई देणार आहोत आपण ती पण चेंज होणार. फक्त सेम राहणार आपलं जे आपण बाहीला आपल्या बाहीचं माप काढायचं 7.5 इंचाचं, तेच फक्त सारखं राहणार. आता इथं कॅप हाईट किती द्यायची बघा. तर इथं कॅप हाईट द्यायची 7.5 इंचाची आपली हे छातीचं माप झालं, म्हणजे बाहीचं पण माप 7.5 इंचाचं झालं. आणि कॅप हाईट द्यायची ती द्यायची आपल्याला, म्हणजे डाऊन करून घ्यायची 3.5 इंचावर.
होय मम्मी, एक माझी एक अगरबत्ती लावू काय?
आणि समोरचा आणि मागचा भाग तसाच पाव इंचावरती आपल्याला आखून घ्यायचा आहे.
हे आपलं सारखंच राहणार. तर इथं दंडघेर चेंज होणार आपला, कारण दंडाकडचा भाग आपला कमी असतो त्यामुळे, आणि वरचा भाग थोडासा जास्त असतो, तर मग तेव्हा दंडघेर आपला जास्त येणार. तर इथं 5 इंच आलेला आहे, म्हणून मी दंडघेर 5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन सोडते आणि cutting करून दाखवते तुम्हाला. इथं पूर्ण उंची झाली, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन सोडली. इथं आपली कॅप हाईट येणार आणि इथं दंडघेर येणार. जशी आपण पहिली बाही कट केली तशीच ही पण cutting होणार. तर हे दोन बाहीचे प्रकार झालेले आहेत. आता आपण छोटी बाही घेऊयात cutting करायला, 3 इंचाची. त्याला कॅप हाईट किती घ्यायची ते बघा. तर इथं 3 इंचाची बाही म्हणजे आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आणि कॅप हाईट राहील तेवढीच, म्हणजे गोलाई आपली जी बाहीची आहे तेवढीच घ्यायची. इथं पूर्ण उंची 3 इंच आणि 1 इंच शिलाई मार्जिनसाठी. कोणत्याही प्रकारची बाही कट करा तुम्ही, 1 इंचाची शिलाई मार्जिन घ्यावीच लागते. फक्त चेंज होणार ते आपली बाहीची गोलाई आणि कॅप हाईट. आता इथं कॅप हाईट घेते मी 2.5 इंचावरती आणि त्याला 1.25 इंचाचीच गोलाई देऊन घ्यायची. समोरचा भागही तसाच आखून घ्यायचा. इथं दंडघेर चेंज होणार आपला, कारण इथे एकदम शॉर्ट बाही झाली म्हणून दंडघेर पण वाढणार.
तर इथं साईजनुसार दंडघेर वाढतो, 6 6.5 इंच त्यापेक्षा जास्तही असू शकतो. तर इथं 2.5 इंचाची कॅप हाईट घेतली आपण, इथं 3 इंचाची कॅप हाईट घेतली. 5 ते 6 इंचाची उंची असली की 3 हाईट द्यायची आपल्याला. इथं त्यापेक्षा उंच आहे म्हणून बाही त्यापेक्षा जास्त हाईट द्यायची कॅप हाईट. उंची अजून कमी झाली की अजून तुमची कॅप हाईट कमी होणार, म्हणजे मोंढ्यातला जो भाग आहे तो बाहीचा कमी होणार. तर अशा प्रकारे आपल्या अशा ह्या बाही कटिंग झालेली आहे. धन्यवाद.